गरोदर महिलेच्या पोटाला जेलीऐवजी ऍसिड वापरल्याचा आरोप. जालन्यातल्या ग्रामीण रुग्णालयातील धक्कादायक प्रकार. जालन्यामधून एक संतापजनक घटना समोर आली आहे. जालन्यातील भोकरदनच्या ग्रामीण रुग्णालयात डॉपलर टेस्टसाठी आलेल्या गरोदर महिलेला जेलीऐवजी फिनाईलसारखं केमिकल वापरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शीला संदीप भालेराव या खापरखेडा गावातील महिला ग्रामीण रुग्णालयात डिलिव्हरीसाठी भरती झाल्या होत्या. यावेळी प्रसूतीपूर्व पोटातील बाळाच्या हृदयाचे ठोके ऐकण्यासाठी डॉपलर टेस्ट केली जात होती. डॉपलर टेस्ट करताना नर्सने जेलीऐवजी फिनाईलसारखं केमिकल महिलेच्या पोटाला लावलं. त्यामुळे ही महिला ओरडू लागली आणि तिच्या पोटाची त्वचा गंभीर भाजली गेली. या संतापजनक घटनेनंतर महिलेने एका गोंडस बाळाला जन्म दिला. बाळ सुखरूप आहे, पण महिलेचं पोट गंभीररित्या भाजलं गेलंय. रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हा प्रकार घडल्याचा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केलाय. सोनोग्राफीवेळी पोटाला जेलीऐवजी कुठला तरी ऍसिडसारखा पदार्थ लावला, त्यामुळे मरणासारख्या यातना त्या गरोदर महिलेला झाल्या. डॉक्टर, नर्सवर कारवाई करावी असं महिलेच्या नातेवाईकांनी म्हटलंय.
jalna जिल्ह्यातील भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयात आज सकाळी सहा वाजेच्या सुमारास आमची एक भगिनी भोकरदन तालुक्यातील एका गावातील रहिवासी असून ती डिलिव्हरीसाठी भोकरदन रुग्णालयामध्ये दाखल झाली असता तेथील त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टर व संबंधित नर्स यांनी तिला सोनोग्राफीसाठी सोनोग्राफी हॉलमध्ये नेले. त्यावेळी त्या ठिकाणी तिच्या पोटाला जी जेली लाव लावली जाते ती जेली जेली न लावता कुठला तरी ऍसिड सारखा पदार्थ तिच्या पोटाला लावण्यात आला आणि त्यामुळं अवघ्या काही वेळातच सदरील महिन्याच्या महिलेच्या पोटातील पोटाला काळे डाग पडले आणि व तिच्या मग तिला ती आग लागली, आग होऊ लागली त्या पदार्थ लावल्यामुळं. त्या आगीमुळं पोटातलं पोटात असलेलं बाळ आणि वर आग या महिलेला डिलिव्हरीसाठी आलेल्या महिलेला म्हणजे इतके व्यातना वेदना होऊ लागल्या, ते मरणाच्या वेदना होऊ लागल्या तिला. हा इतका हा इतका संवेदनशील विषय असताना हा तिला एवढा मोठा त्रास होत असताना ह्या डॉक्टर लोकांनी बघण्याची भूमिका घेतली. आमचा आरोप आहे की या संबंधित डॉक्टर आणि नर्सवरती तात्काळ कारवाई करावी आणि यांना माझे डॉक्टर पाटील यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू नये. आम्हाला असं निर्देशनात येऊ लागलंय की डॉक्टर राजेंद्र पाटील या संबंधित डॉक्टर कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आमचा त्यांना गंभीर इशारा आहे इथलच्या प्रशासनाला, इथलच्या महाराष्ट्र शासनाला की तात्काळ या संदर्भात कारवाई करावी. नसता आम्ही सत्यशोधक बहुजन आघाडीतर्फे मोठ्या प्रमाणात समाज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणून या संदर्भात तीव्र आंदोलन छेडण्याचा आम्ही या ठिकाणी इशारा देत आहे.
बाळाचे ठोके पाहताना त्यांनी ऍसिडसारखं औषध टाकलं. पोरगी थैथै नाचू लागली. नर्स एक दीड तास गायब झाली. तिच्या पोटाला फोडं आली, असं म्हणत महिलेच्या सासूने गंभीर आरोप केलेत.
दवाखान्यामध्ये सहा वाजेला आणलं इथं. सहा वाजेच्या नंतर साडेसहाला दवाखान्यात आलो. दवाखान्यातून आल्यानंतर ते मॅडम म्हणे, मी ठोके बघते बाळाचे. ठोके पानं स- ते आहे ना, ते औषध टाकायचं दुसरं, ते दिलं सोडून सरीन ते आषाढच टाकलं पोटावर. पोरगी थै थै नाचू लागली, आरडू लागली जोऱ्या जोऱ्यानं. मग ते मी म्हणलं, मॅडम हे आषाढ आहे. ते मॅडमनं ती बाटली घेतली आणि एक दीड घंटा त्या इथून गायबच झाल्या दोन तास. दुसऱ्या मॅडमनं डिलिव्हरी केली मग पोरीची. मग त्याला फोडं आले, पाण्यानं आम्ही ते पुसून घेतलं तरी बी ते फोडच आले. आग होऊ लागली, ती रडू राहिली, लेकराला घेता येईना, त्रास होऊ राहिला तिला, अंगार होऊ राहिली, जेवण करेना, बा बसता येईना तिला. ते फोडं फुटले तिच्या अंगावरचे.
या प्रकरणाचा अहवाल सादर करण्याच्या सूचना jalna जिल्हा शल्यचिकित्सकांनी वैद्यकीय अधीक्षकांना दिल्यात. स्टाफच्या हातून चुकून जेलीऐवजी दुसऱ्या बॉटलमधील फिनाईलसारखं केमिकल वापरलं गेलं. चूक मुद्दाम केली नसल्याचंही डॉक्टरांनी म्हटलं.
मी माहिती घेतल्याप्रमाणे वैद्यकीय अधीक्षकाकडून शीला संदीप भालेराव या महिला तिसऱ्या खेपेच्या गरोदर होत्या. डिलिव्हरीसाठी सकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान दवाखान्यात ॲडमिट भरती झाल्या. त्या भरती झाल्या तेव्हा हृदयाची तिसऱ्या खेपेची होती आणि तिची डिलिव्हरी झाली साडेसहाच्या दरम्यान. र- बाळाचे ठोके ऐकण्यासाठी जे आपण डॉपलर लावतो, लावते वेळेस तिथल्या स्टाफच्या सिस्टरच्या हाताने चुकून जे जेली लावायची राहते त्याच्यावर दुसऱ्या बाटलीतलं फिनाईलसारखं किंवा आयोडीनसारखं केमिकल लावण्यात आलं. त्याच्यामुळे ते सुपरफिशियल बर्न झालेलं आहे स्किनचं. त्याच्यासाठी औषधोपचार करायला देखील सांगितले आणि हे चूक मुद्दाम घडले केलेली आहे का घडलेली चूक झालेली आहे ह्याची शहानिशा करून रिपोर्ट द्यायला माझ्या वैद्यकीय अधीक्षकाला मी सांगितलेलं आहे. आणि बाळ आणि आई दोघेही चांगल्या स्थितीत आहेत. इतकं घाबरण्यासारखं कोणतं ते अं, चुकीनं घडलेलं आहे हे.
सर, अ, मला सांगा की तुम्ही जरी सुपरफिशियल म्हणत असेल, मात्र ते आयोडीन युक्त ते जे आहे ते अ, त्यांच्या घरच्याचा आरोप आहे की ते जे आहे ते फिनाईलच्या ऐवजी ऍसिडचा प्रकार आहे, कारण की ज्यावेळेस लावला त्यावेळेस ते अ, अक्षरशः पेशंट जे आहे ते मोठ्याने ओरडत होता, त्यांचा असा आरोप आहे त्याच्यावर.
ऍसिड तिथं आम्ही दवाखान्यात वापरतच नाही, त्याच्यामुळं ते ऍसिड होऊ शकत नाहीये. आम्ही तिथं लेबर रूममध्ये किंवा दवाखान्यामध्ये ते मोस्ट प्रॉब्ली फिनाईल असावं असं माझ्या वैद्यकीय अधीक्षकाचं म्हणणं आहे. त्याची पूर्ण चौकल चौकशी करून मला अहवाल सादर करायला सांगितलेला आहे.
आता आईची आणि बाळाची अ, तब्येत कशी आहे आता? आता सध्या आपल्या हॉस्पिटल?
चांगली आहे, बाळही चांगला आहे, आई चांगली आहे, असं रिस्क कोणतीही नाही त्याच्यामध्ये.
नाही, शरीरावर पडल्यावरती एकदा शकतो.
आता ती प्रत्येक प्रवर प्रवृत्ती म्हणजे प्रकृती जितक्या तितक्या प्रवृत्ती असतात. साधा आयोडीन लावलं तरीही रिॲक्शन यायच्या गोष्टी मी बघितलेल्या आहे.
दरम्यान प्रसूतीसाठी आलेल्या महिलेसोबत हा धक्कादायक प्रकार घडल्याने jalna जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. डॉक्टरांनी जरी हे मुद्दाम केलं नसल्याचं म्हटलं असलं तरी महिलेचे नातेवाईक मात्र संतापलेत. वैद्यकीय कर्मचाऱ्यांवर कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.